करायचं. गुड मॉर्निंग भावांनो, स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आमच्या राणी सरकार दाखवतो तुम्हाला काय करायला लागल्यात. राणी सरकार बघा काय करायला, काय चालले बघा. हो बघा, <laughs> इकडे बघा. नाश्त्याला उपीट करतो म्हणताना नको म्हटल्या मम्मी. काय ग, काय आणायचं आहे?
दूध.
दूध आहे, दूध आणायचं म्हटलं. जातो थांबा पाच मिनिटात दूध घेऊन येतो. गवळी मामाकडं गवळी मामाकडं आणलं नाही, अचानक सांगितले. आता जाऊन आता पण आणा पाहिजे, त्याच्यातनं दुकानात घेऊन येतो पाच मिनिटात. दूध आणलं भावानं जाऊन पिशवीतलं, कारण कसं झालं अचानक मम्मी सांगितलं गवळी मामाकडं घेतोय दूध, मग अचानक सांगितल्यामुळं आता इमर्जन्सीला पिशवीतलं असू दे, समजून घ्या तेवढं. दूध गरम करतो मस्तपैकी नाश्त्याला दूध आणि बिस्किट करायचं, त्यामुळे काय अडचण नाही. असं काय नाश्ता काय असा चमचमीत असा असं काही नाही. आई साहेबांना आवडलं की विशेष संपला. दूध वापरायला नसते, मला पण आवडत नाही, आता पर्याय नाही. इमर्जन्सीला न्याहारीला केळं आणि हे काय म्हणते ते काय का मम्मी, यायला केळं आणि न्याहारीला सीताफळ असे बनगड आहे, पर्याय नाही. पैकी भावानं दूध गरम करून घेतो मस्त पैकी. आणि माऱ्याचे बिस्किट पुडा बघा आपण परवा आणलेला, परवा नाही हा काल आणलेला, तसंच सगळं सगळं ओके मध्ये सगळे कामं पाहिजेत आपल्याला. किती देऊ ग बिस्किट? बिस्किट सगळे लावून घेतले सेटअप आपला बारीकमध्ये. दूध आता दूध हां दूध या वाटीत घालतो म्हणजे दोन्ही पण असं नाही, नंतर वाटी भाजते अहो बाहेर नेताना पण. आई साहेबांनी परत म्हणणार हां चमचा एक घेतो ना, चमचा कायम राहतो, ह्यो कायम राहतोय घरात, कुठं नेल न्यायचं न्यायचं कामात नाही, ह्यो जाईल तिथं राहतोय. या खाली वाकायचा वैताग आलाय, चिमटा बघा कसा उचलतो, हो वाकायचं काय त्यांनी. नवीन अडचणी आल्या म्हणून खचून जायचं नाही का, एक लक्षात ठेवायचं, अडचणी या सगळ्यांच्या वाट्याला आहे, पण Chalty ki o म्हणायचं आणि पुढे सरकत राहायचं, छाती ठोकून काय हसत राहायचं, सुट्टी येई नाही, काय पैसे पडणार हसायला नाही, हसत राहायचं निवांत. तर मित्रांनो दूध आपलं गरम झाले मस्तपैकी. मम्मी वाटीभर देऊ
घे वाटीभर नको.
नको?
नको.
एवढंच जरा अर्ध वाटी द्या म्हणाले ताई साहेब, तेवढंच करतो, तर मात्र करायचं नाही. अन्न हे पूर्ण ब्रह्म आहे, त्यामुळे मात्र करायचं.
लाख अडचणी आल्या तरी आपण काय हसतच राहणार भाऊ. त्यामुळं किती देव पण किती अडचणी येते मला बघायचं, आपण कायम हसतच. आईसाहेबांचा नाश्ता बघा आजचा, दूध बिस्किट. हे आईसाहेब, हे आईसाहेब का आता स्वतः करतो म्हटलं, त्यामुळे काही विषय नाही. कशी स्माईल बघ ना, माझ्यापेक्षा खतरनाक स्माईल आहे बघा. आहेत असं आहे. अजून मेकअप केलेला नाही नुसता, आणि हातपाय तोंड धुतल्यात, मेकअप अजून
जरा मला फिरवायचं होतं रे, जरा पाय ढिल्लं करायचं होतं जरा.
जरा फिरवायचं होतं, फिरूया थांबा. तर आई साहेबांनी सांगितलं मला जरा फिरव पाच मिनटं म्हणून. तर मोबाईल सेटअप लावायला जागा नाही, जसं आहे तसं समजून घ्या. लावतो इथं जरा फिरून घेतो, एक दोन फेऱ्या मारून घेतो, म्हणजे आईसाहेबांनी दूध वाजून गार होते, नाश्ता पण होते परत. जरा मम्मीला फिरतो आणि दिसल नाही दिसल भावानं तेवढं समजून घ्या. चला आईसाहेब उठा.
थांब थांब.
अरे बाप, नसल्यामुळे अशी बोंब त्या भावानं दिसत नाही काय, कसं आहे तेवढं समजून घ्या. तुमचा भाऊ गरीब नाही, अडचणीत आहे, गरीब नाही आपण, गरीब भाऊ म्हणायचे. भांडी जरा किरकोळमध्ये आहे तेवढं धुवून टाकतो. ते काय भांडी धुवून त्याला काय व्हिडिओ तुम्हाला दाखवत नाही, काय विषय नाही, तेवढं काय तुम्हाला माहिती आहे आपण काय काय करतोय काय नाही. तेवढं धुवून टाकतो पाच मिनिटात. आंघोळ पण केलेलं नाही, लय वेळ झाला आज उठायला, साडेनऊ पावणे दहा वाजले. पहिला भांडी धुतो, मग बघूया पुढचं. ओके, मध्येच आपली भांडी होती भावानं, भांडी धुवून झाल्यात. दाखवतो थांबा तुम्हाला, घेऊन येतो थांबा पाच मिनिट. लय काय नव्हती सोडा, जराशीच होती. किरकोळमध्ये भांडी तर दाखवणार तुमच्या भावाने, दाखवणार नव्हतं भांडी धुतलेली, पण लय जणांची इच्छा होती दाखवत जा, आम्हाला आवडते बघायला म्हणून, म्हणून म्हटलं भांडी धुवून इथं ढीग लावला बघा मस्त. तर पुढची आंघोळ करणार आता, आंघोळ करून घेऊया. आई साहेब आमच्या बघतो काय करणार. तर आमच्या निवांत झोपल्या बघा कशा झोप लागली आता, आंघोळ घातल्या मगाशी, त्यामुळे क्योंकि सरकारचं मेकअप केलं कसं दिसायला बघा. कंट टिकली लावली आहे पहिला, टिकली सगळं मेकअप केलं तर टिकली लावल्याशिवाय गप बसत नाही त्याच्यात, छान दिसायला लागली. पाण्याची पिशवी, पाणी जरा गरम करणार मस्तपैकी. ही पाण्याची पिशवी भावांनो, जरा गुडघे लई दुखा लागल्यात, जरा पाणी मस्तपैकी गरम करतो आणि पाय सुकायचं. पाणी ठेवले आता गरम करायला, आपले मस्तपैकी पिशवीत भरायचं आहे पण जरा गुडघे शिकून घ्यायचं. मॅडम कशा बसल्या आता बघा, चष्मा राहिला मॅडमांचा, चष्मा कुठं जरा एक हात लाव, हां जरा, अरे लागलं लागलं, हां बघू आता कसं दिसते वर बघ, आता कसं दिसतात प्रोफेसर घातला की मात्र प्रोफेसरपेक्षा भारी दिसते, विशेष नाही. आहे
ऐक.
आहे काय तापूस तर जरा आई साहेबांचं पाय दुखा लागल्यात, तिचा व्यायाम करून घेतो बारीकमध्ये. पाणी तापले आपलं भावानं, आता मस्तपैकी पिशवीत काढून घेतो. कसं आहे माहिती आहे का, कुठलं पण काम करायचं. आहा,
काय सांडलं का रे?
भाजलं,
भाजलं कसं गेलं? हा,
पातेलं पडलं,
अरे लय भाजलं काय? राहून तिकडे येईल, राहून दे, ये राहून दे, ये राहून दे.
एक बसत नाही, काय सगळं अवघडच आहे, इकडे तिकडे पडते. मस्तपैकी जरा ते शिकून घेतो व्यवस्थित. काम सगळी भावानं आवरल्यात, मी चालू आहे डबा आणायला. ऊन तर बाहेर असलं पडले की नाही हो का, आता नको वाटायला जायला, पण पर्याय नाही, जायला तर पाहिजेच. राणी सरकार आमच्या इथं बसल्या बघा निवांत खुर्चीवर. हाय का रे मम्मी?
हाय.
हाय. हे कामं आवरल्यात, जातो डबा घेऊन येतो. मोबाईल काय तर काही व्हिडिओ करत नाही, आल्यावरच करतो व्हिडिओ. तर राहून दे. पिशवी कुठं आहे? हे घावत नाही लवकर. काय आहे, सगळ्या वस्तू इकडल्या तिकडं, तिकडल्या इकडं पडलेल्या असतात बघा. तसं आहे, विषय नाही. दिवसभर नुसता आहे कामाला सुट्टी नसते आपल्याकडे. सर्दी झाल्या जरा <clears throat> बारीकमध्ये. जातो डबा घेऊन येतो भावानो, आल्यावर व्हिडिओ करतो. ऊन कसं लागले दाखवतो तुम्हाला बघा कसं आहे. हा काय हा टोपी घालतो बाबा. टोपी कुठं आहे मग माझी? तर मला घावत नाही टोपी आता. ऊन लागते लय भावानो बहिणीनो. जातो मस्त डबा घेऊन येतो. भुका मला पण लागल्यात, लय काय जेवणार नाही आपण, पण जरा बारीकमध्ये खायला लागतंय तेवढं, नाहीतर सगळं मग पोटापाण्याचं अवघड होते. आमचे मॅडम तुम्ही इथं बसा काय, मी आलो. हा किती वेळ बसणार तुम्ही असंच? अर्धा तास. पाय दे, पाय दिला आशीर्वाद घ्यायला लागतोय असं जाताना. डबा घेऊन येतो लगेच मी जाऊन भाऊ. जरा बारीकमध्येच बोटं सुजल्यात, थोडा काही विषय नाही. जरा भाजले, हात लागला कापाला, जरा उच भाजले, एवढं काही विषय नाही. तरी हात लगेच जरा आपल्या भाजल्यामुळे भावानो परत काय व्हिडिओ मला करायला मिळाला नाही जेवणानंतरचा. जर हात लईच दुखालता म्हणून म्हटलं व्हिडिओ काय केलाच नाही मी. डायरेक्ट संध्याकाळचा व्हिडिओ केला भावानो. बघा रात्रीचं सगळं जेवण बिवून झाले भावानो, आणि अचानक लाईट गेला, कारण की नाही पाऊस आला लय मोठा. अहो आता मेणबत्ती लावले, त्या घरात ना अंधार पडला. आता मोबाईलचे जेवढे टॉर्च आहेत तेवढे दिसाले. आई साहेब बघा इथं बसलेत आमच्या निवांत. हाय कर मम्मी जरा गुड नाईट म्हण.
हाय, Good night.
वेळ झालाय लय लय म्हणजे लय नाही, साडेनऊ एक वाजत आल्यात. आणि अचानक लाईट गेल्यात, पाऊस लय मोठा आलाय. कसं काय आलाय कोणास ठाऊक. आवरले सगळ्यात आई साहेब हातरून टाकतो. गुड नाईट भावानो.